आपल्या नेहमीच्याच तर्कहीन, असंबद्ध आणि वायफळ बडबडीमुळे rahul gandhi यांना अख्ख्या देशभरामध्ये पप्पू म्हटलं जातं. rahul gandhi जेव्हा केव्हा बोलतात त्यातून मोठी विनोद निर्मिती करतात. मात्र त्यांच्या भगिनी priyanka gandhi या देखील या बाबतीत अजिबात मागे नाहीयेत. नुकतंच त्यांनी रामायणावर भाष्य केलं आणि प्रभू श्रीराम यांच्या बाबतीतला एक कपोल कल्पित प्रसंग सांगण्याचा प्रयत्न केला. एक अत्यंत खोटी गोष्ट सांगून यांनी यांच्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. कसे ते तुम्ही आधी बघून घ्या.
रामनवमी के दिन पर हम भगवान राम की तपस्या को याद करते हैं कि जब भगवान राम जब युद्ध भूमि में उतरे और उन्होंने देखा कि शक्ति रावण के पास है, तो उन्होंने तपस्या की नौ दिनों की. और उस नौ दिनों की तपस्या में उन्होंने अन्न छोड़ा, व्रत रखा और माता को ये दिखाया कि उनमें श्रद्धा कितनी थी. एक सौ आठ नील कमल उन्होंने माता के चरणों में डाले और जब एक सौ आठवां कमल डालने का समय आया तो माता, आपको मालूम होगा कि माता ने वो उनकी परीक्षा लेने के लिए वो नील कमल वो चुरा लिया, मतलब छुपा लिया. तो भगवान राम संकट में आ गए. जब संकट में आए तो उन्हें याद आया कि मेरी माता जी मुझे राजीव लोचन कहती थी, मतलब मेरी आंखें कमल समान हैं. तो उन्होंने एक चुरा लिया और अपनी आंख निकाल के वो माता के चरणों में डाल रहे थे जब माता ने उनको रोका और उनकी श्रद्धा को माना और शक्ति फिर उनके साथ रही. और ये हमारे देश की बहुत पुरानी परंपरा है कि हम सत्ता को नहीं पूजते हैं, हम शक्ति को पूजते हैं और हम सत्य को पूजते हैं. और आज अगर हम भगवान राम को पूजते हैं तो इसलिए पूजते हैं क्योंकि वो जनता को सर्वोपरि मानते थे. उन्होंने हमेशा सत्य की लड़ाई लड़ी. आज जो सत्ता में है वो सिर्फ सत्ता की उपासना कर रहे हैं, वो शक्ति के उपासक नहीं है, सत्ता के उपासक हैं.
मित्रांनो, rahul gandhi काय किंवा priyanka gandhi काय, यांना हिंदू धर्माशी काहीही देणं घेणं नाहीये. यांना हिंदू धर्माच्या बाबतीमधली कुठलीही आस्था नाहीये किंवा यांना धर्माची जाण नाहीये. यांच्यावर हिंदू धर्माचे संस्कार देखील नाहीयेत. तरीही केवळ आता narendra modi यांना हरवायचंय म्हणून आम्ही देखील कसे कट्टर हिंदुत्ववादी आहोत हे सिद्ध करण्याच्या नादामध्ये हे अत्यंत मूर्खपणा करत चाललेले आहेत. rahul gandhi एकदा बोलले होते की हिंदू मुलं मंदिरामध्ये मुली छेडण्यासाठी जातात, हे यांचं ज्ञान आहे. रामाचं मंदिर बनू नये म्हणून बावीस वकिलांची फौज rahul gandhi, सोनिया गांधी, priyanka gandhi यांच्या काँग्रेसने उभी केली होती सुप्रीम कोर्टामध्ये. हे विसरून कसं चालेल? आज हे रामायणाचे आणि प्रभू श्रीरामाचे गोडवे गात आहेत. हा ढोंगीपणा लोकांच्या लक्षात येणार नाही असा जर यांचा गैरसमज असेल तर तो तात्काळ दूर करायलाच हवा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. आणि प्रभू श्रीराम यांच्या बाबतीतला हा किस्सा सांगितल्यानंतर priyanka gandhi म्हणतात की प्रभू श्रीराम यांच्या बाजूने सत्य होतं आणि म्हणूनच ते जिंकले, आमच्या बाजूने देखील सत्य आहे. यांना नेमकं काय म्हणायचंय? यांचा तो मूर्ख बावळट भाऊ प्रभू श्रीरामांसारखा आहे का? अहो, त्या पोरकट निर्बुद्ध पण तितकाच कमालीचा अहंकार असलेल्या भ्रष्टबुद्धी भाऊ प्रभू श्रीरामांसारखा आहे. मित्रांनो, यांचा जरा समाचार घ्या बरं कमेंटमधून. भ्रष्टबुद्धी भाऊ देवा, भ्रष्टबुद्धी भावाला सांगा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जर तुम्हाला एखाद्या धर्माची अजिबातच माहिती नाहीये, देवी देवतांबद्दल काहीच जाण नाहीये, तर मग किमान आपलं तोंड तरी उघडू नये ना. पण एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे, जितक्या वेळा ही लोकं आपलं तोंड उघडतील तितके यांचे खासदार दणक्यात पडतील. अबकी बार चारसो पार. ईव्हीएम वगैरे हॅक होत नसतं, हॅक यांची बुद्धिमत्ता झालेली आहे. हे असले काहीतरी वायफळ बोलत जर असतील तर नरेंद्र मोदींना प्रचार करण्याची सुद्धा गरजच नाहीये. फक्त यांचे हे असले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रामध्ये अजूनही तिसऱ्या टप्प्यातलं मतदान व्हायचंय. मतदारांना विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान व्हायला हवं, यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवा. मतदानाचा टक्का जितका वाढेल तितकी आपली लोकशाही बळकट होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. rahul gandhi, priyanka gandhi यांना हिंदू धर्म आणि हिंदू देवी देवता यांच्यावर बोलण्याचा खरंच अधिकार आहे का? यावर आपले काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. priyanka gandhi यांचं भारतीय राजकारणामध्ये योगदान काय, तर त्यांचं नाक हे त्यांच्या आजीसारखं म्हणजे इंदिरा गांधी यांच्यासारखं आहे. काँग्रेसचे सगळे चाटुकार priyanka gandhi यांच्यामध्ये इंदिरा गांधी यांना बघतात. वर priyanka gandhi असं म्हणतात की आम्ही कोणालाही घाबरत नाही, मी कोणाला घाबरत नाही, rahul gandhi कोणाला घाबरत नाही. अहो, तुम्ही जर कोणाला घाबरत नाही priyanka gandhi, तर मग उभ्या राहा ना निवडणुकीला. तुमचा भाऊ जसा अमेठी सोडून वायनाडमध्ये गेला तसा तुम्ही सुद्धा एखादा सुरक्षित मतदारसंघ निवडा, निवडून या आणि संसदेमध्ये प्रश्न विचारा. पण यांना हे जमणार नाही, कारण प्रश्न विचारण्यासाठी सुद्धा माणसाकडे तर्कशुद्धता असावी लागते, जी priyanka gandhi आणि rahul gandhi यांच्याकडे अजिबातच नाही. मध्ये आपल्या एका भाषणामध्ये rahul gandhi असं बोलून गेले की महाभारतात पांडवांनी उत्तम राज्य केलं, मात्र पांडवांनी कधीही जीएसटी लागू केला नव्हता. यावर कहर म्हणून की काय, पुढे बोलताना rahul gandhi असं बोलून गेले की पांडव हे सर्व धर्म समभाव जपणारे होते. ह्या मूर्खाला कोणी सांगावं की महाभारत काळामध्ये अखंड भारतवर्षामध्ये केवळ एकच धर्म होता जो हिंदू धर्म आहे. तेव्हा यवन नव्हते भारतवर्षामध्ये, तेव्हा ख्रिश्चन नव्हते, मग सर्व धर्म समभाव पाळण्याचा संबंध आलाच कुठे? rahul gandhi, priyanka gandhi आणि काँग्रेसच्या लक्षात आलेलं आहे की हिंदू मतदारांना जर नाराज केलं तर आपला पूर्ण सुपडा साफ होणार आहे. तो तर यंदाच्या निवडणुकीमध्ये असाही होणारच आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये यांना पन्नासचा आकडा सुद्धा पार करता आला नव्हता आणि आताच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस तीसचा आकडा तरी पार करेल का या बाबतीत शंका आहे. आश्चर्य या गोष्टीचं आहे मित्रांनो की हिंदू धर्माबद्दल वाटेल ते बोलणाऱ्या काँग्रेसला अजूनही आपल्या देशातील काही लोक मतदान करतात आणि म्हणूनच यांची मुजोरी वाढत चालली आहे. म्हणून महाप्रपंचतर्फे पुन्हा एकदा आम्ही विनंती करत आहोत, घराबाहेर पडा, मतदान करा, योग्य व्यक्तीला मतदान करा, योग्य पक्षाला मतदान करा. हे असले ढोंगी काही कामाचे नाहीत. rahul gandhi, priyanka gandhi आणि काँग्रेस यांनी आपल्या वचननाम्यामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीसला जर काँग्रेस सत्तेत आली तर हे फक्त आणि फक्त मुसलमानांच्या विकासासाठीच काम करणार आहेत. म्हणजे जे हिंदू टॅक्स भरतात तो टॅक्सचा पैसा मुस्लिमांमध्ये फुकट वाटला जाणार आहे. आपल्या देशामध्ये सध्या फुकट हे देऊ, फुकट ते देऊ, पाणी फुकट देऊ, वीज बिल फुकट देऊ, बस प्रवास फुकट देऊ, अशा फुकटच्या गप्पा खूप होत आहेत. मतदार या गोष्टींना भुलतात, मात्र एक गोष्ट विसरतात की हे जे फुकटात मिळतंय ते टॅक्सच्या रूपानं जो पैसा जमा होतो त्यातून मिळतंय. सगळ्यांनाच सगळं जर फुकट द्यायचं असेल तर मग सर्वसामान्यांकडून टॅक्स सुद्धा घेऊच नका ना तुम्ही. आजपर्यंत तुम्ही जी घबाडं मिळवलेली आहेत, जो मलिदा खाल्लेला आहे, त्यातून तुम्हाला जे काही फुकट द्यायचंय ते फुकट देत बसा. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे अवश्य कळवा बरं का, कारण हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. देशामध्ये हे फुकट ते फुकट असं वाटलं पाहिजे का? आणि फुकट घेण्याची सवय देशवासियांना लागलेली आहे का? यावर एक सर्वसामान्य व्यक्ती, एक सर्वसामान्य मतदार म्हणून, एक सर्वसामान्य टॅक्स पेयर म्हणून तुमचं काय मत आहे हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. तेव्हा आपलं मत आवर्जून नोंदवा. देशामध्ये INDIA आघाडीला आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मतदान करणे म्हणजे महाविनाशाला मतदान करण्यासारखं आहे. आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्याचा विचार करा आणि मतदान करा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.